बरोबर पहिलो पाठी पुढे काय बघता हो मिया गिरायका शोधत. आता गिरायका कसली तर ह्या देईचा देवळा, या देवळातलो गावकार मी. कोण घोटी भरूक येता, कोण नारळ ठेवूक येता, कोण प्रसाद लावूक येता. आमचं लक्ष त्याच्याकडे हा. तर आमच्या देईच्या जीवावर ह्यो आमचो संसार चाललो. आम्ही दोन भाव, शिवक माझो मोठो भाव बाबली आणि मिया त्याचो भाव. देईची उंच तशी देवळातली वर्सन एक वरीस त्याका एक वरीस माका. माका वर्सन इली त्या बाबलीक वाईट वाटता ना, पण त्याचे दोन झिल त्यांका लय वाईट वाटता. माका चार पैसे गावता नाही का त्या शर्द्याच्या पोटात दुखताला. देवा शपथ खोटा सांगणार नाही. काय असा आपलो माणूस आपल्या माणसाचो सत्यानाश करतलो, लांबचो कोण येवचो नाही. शेजाऱ्याक शेजाऱ्याचा कधीच बरा नको. देवा शपथ बोलता बोलता बोलान गेलं. आपलो माणूस आपल्या माणसाचो सत्यानाश कसो करता. तुमका जाता जाता एक गंमत सांगतोय. या कसा मोठा राज्य होता आणि राज्याचो राजा झालो म्हातारो. राजाक बिचाराक झिलपूत कोण नाही हो. प्रश्न पडलो आता राजगादी राजा कोणी बसाचा, पाहुण्यान बसाचा काय शेजाऱ्यान, भांडत राहतले. पुन्हा एकच चर्चा राज्यात, आता बा पुढे राजा कोण राजा कोण ही चर्चा चालू असताना एक दिवस अशी गंमत झाली. एका गावातल्या एका नाक्यावर यो कुत्रो आणि यो गाढव एकटी इले. कोण? यो कुत्रो आणि यो गाढव. आणि ते सुद्धा चर्चा करतो, अरे आता बा पुढे राजा कोण, पुढे राजा कोण. तेव्हा तो गाढव त्या कुत्र्याक काय सांगता, गाढव कुत्र्याक सांगता आता उन्हाक लागलो पुढे राजा मिया. तो कुत्रो त्याका सांगता तिया मेल्या गाढव पाटीरसून धोंडे वराचा काम कर, तिया कसलो राजा. आता उन्हाक लागलो राजा मिया, कुत्रो त्याका सांगता. गाढव काय कमी म्हणता, त्या कुत्र्याक सांगता तिया मेलो कुत्रो गावभर भोवाचाच काम कर. आणि ह्या बा दोघांचा भांडण, गाढवाचा आणि कुत्र्याचा, तो म्हणता मिया राजा, ह्यो म्हणता मिया राजा. दोघे जण भांडता भांडता थांबले आणि होणार लागले असा करूया, हैसून होणार लागले धावाची शर्यत लावूया, जो कोण धावत पहिलो जाईल राजगादीवर बसा तो राजा. दोन तीन गाव मधी होते आणि पुढे राज दरबार झाला बा. गाढवाची आणि कुत्र्याची शर्यत लागली. कुत्रो ठोप करता मारल्यान उडी गेलो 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 गेलो, साधारण एक गाव पालतो घातल्या आणि दुसऱ्या गावात गेलो. थंय गंमत काय झाली, त्या वाटेर दोन चार कुत्रे होते. ह्यो अनोळखी कुत्रो बघल्याने आणि हेका थंयसरच आडायल्याने आणि हेका आडवो तिडवो आडवो जमात तसो खात कुत्रो आरड मारता, अरे माका सोडा, माझो तुमका स्वाभिमान होयो, मी या कुत्रो राजा जातलो, अरे माका सोडा. कुत्रे ते सोडूक पडले हो. झाला बाबा कसो बसो त्यांच्या हातातून सुटलो. परत धाव मारल्या जोराबरोबर गेलो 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 पुढल्या गावात गेलो. थंयसरय तसा वाटेर दोन चार कुत्रे होते. अनोळखी कुत्रो बघल्यावर हेका आडायल्यानी हेका आडवो तिडवो जमात तसो खात. हो आरड मारता, अरे माका सोडा, अरे माका सोडा, मी या कुत्रो राजा जातलोय, माझो स्वाभिमान तुमका होयो. माका तुम्ही सांगा, असो बुवा एक तरी गाव हा, ह्या गावात कुत्रो नाय. झाला थंयसून सुटलो आणि पुढे धाव मारल्या. पण ह्या सगळ्या इतक्या भानगडीत गाढव जाऊन राजगादीवर बसलो. सांगाचा तात्पर्य काय, कुत्र्याने जर त्या कुत्र्याक सोडलेलो तर कुत्रो राजा जातलो होतो. म्हणून सांगलं आपलो माणूसच आपल्या माणसाचो सत्यानाश करतलो. कुत्र्याने कुत्र्याचो सत्यानाश केल्यानी. गावठी म्हण असा, तुका नाही माका घाल कुत्र्या पडला गाढवा. काय करतलो, आमचा या जगत तसा चालला. हे बघल्यात मा.